हा महत्त्वाचा टॉपिक आहे, तो तुम्हाला सांगावा आणि विचारावं की तुम्हाला पण असाच अनुभव येतो का? माझी एक छोटी मैत्रीण आहे, तर म्हणजे लहान वयाची पंचवीस सव्वीस वर्षाची मैत्रीण आहे, तर तिला मी विचारलं, काय गं म्हणलं हल्लीचं काय असतं असं वेगळंच काहीतरी आहे. पूर्वी आम्ही लग्नाला जायचो ना, तर आम्ही असं काही विचारायचो पण नाही की काय कपडे घालायचे वगैरे. आमच्या घरात जे कपडे असतील त्यातलेच कपडे काढायचे आणि हवे ते घालायचे आणि जायचं. पण हल्ली काय झालं माहिती आहे का, लग्न ही एक मोठा इव्हेंट झाला आहे, म्हणजे it's a serial, काय म्हणतात ना, एक मूव्ही झाला आहे. प्रत्येकाचं लग्न हा एक मूव्ही झाला आहे आणि सगळेजण इन्व्हॉल्ड आहेत त्या मूव्हीमध्ये. तर जोपर्यंत ते तुमच्या घरापुरतं मर्यादित असतं ना, तोपर्यंत काही इश्यू नसतो. पण जेव्हा ते येणाऱ्या पाहुण्यांसाठी पण काही नियम लागू होतात, तर तेव्हा मात्र मग तो मजा त्यातली निघून जाते किंवा त्यातलं ते लग्नाची जी धार्मिकता आहे ती किंवा जे येणारे लोक आहेत त्यांचा आनंद, हे सगळं निघून जातं. असं वाटतं की तुम्ही एक प्लॅटफॉर्म बनवला आहे जिथे तुम्हाला मजा करायची आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी प्रेक्षकांना बोलवलं आहे, असं वाटू शकतं. तर हे सगळं मी हल्लीच शिकली आहे की लग्नांना जायचं तर मी माझ्या त्या छोट्या मैत्रिणीला विचारलं, म्हणलं काय गं हल्ली लग्नाला काय पद्धत आहे, असं वेगळं वेगळं घालतात, जी उत्सवमूर्ती आहे तिने वेगळे कपडे घालायचे वगैरे. तर वेस्टर्न स्टाईल कॉन्सेप्ट्स आता आपल्याकडे पण यायला लागले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ना, सगळी मुलं इंग्लिश मिडियममध्ये जायला लागली आहेत. बरीचशी मुलं आहेत ती क याच्यात सिरियल्स किंवा जे काय बघतात दुपारी आई घरात नसताना, नोकरीवर आई गेल्यावर, तर ते सगळं इंग्लिश असतं, त्यांच्या वेस्टर्न कल्चरचं असतं, राईट? म्हणजे तुम्ही इंडियात राहत असलात तरी वेस्टर्न कल्चरचं असतं. आणि मग त्यांच्या डोक्यामध्ये हे फिक्स होतं, कारण घरी आजी आजोबा काकू काका असं काही नाही आहे, कोणाच्या लग्नालाही तुम्ही अटेंड करत नाही कारण तुमचा अभ्यास असतो, आणि त्यामुळे त्यांना हे माहितीच नाही आहे की लग्न म्हणजे एक्झॅक्टली खरं कसं असतं. जसं पूर्वी आम्ही आमच्या आईवडिलांकडे जायचो, आईवडिलांबरोबर लग्नांना कितीतरी लग्नांना गेलेलो आहे, कधी कधी शाळांना सुट्ट्या मारल्या आहेत, त्यामुळे आम्हाला लग्न एक्झॅक्टली माहिती आहे, एंगेजमेंट म्हणजे कशी असते ते एक्झॅक्टली माहिती आहे. पण हल्लीच्या मुलांना माहीत नाही आहे, कारण आपण त्यांना अभ्यासाच्या नावाखाली कुठे घेऊनच जात नाही जर ते संडेला नसेल तर. त्यातूनही ती मुलं आठवी नववीत गेली कीच तुम्ही त्यांच्यावरती रिस्ट्रिक्शन घालता, म्हणजे तुम्ही म्हणजे सगळेजणं, की आता तू इकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, इकडे जायची तुला गरज नाही. प्राजक्ता बोला, हॅलो. तर हे असं होतंय. तर मुद्दा काय झालाय की हल्ली ना लग्न हे मोठं लोकांसाठी कठीण काम झालेलं आहे. कारण आता मी आहे ट्रॅडिशनल, तर मला वाटतं की दागिने घातले पाहिजेत, तर लोकांना वाटू शकतं की ही शायनिंग करते, मी दागिने घालते कारण माझी आजी घालायची, राईट? आणि मला मी इतकी जुन्या पठडीतली आहे की मला वाटतं मी दागिने घातलेच पाहिजेत लग्नात, कारण लग्न ही ऑस्पिशियस गोष्ट आहे, दोन जीवांचं मिलन, दोन घराण्यांचं मिलन, तर आपण ते घातलं पाहिजे जे आपल्याकडे आहे ते. पण लोकांना वाटू शकतं ही भाव मारते, हिला दाखवायचं आहे की माझ्याकडे सोनं आहे, हिला शायनिंग करायचं आहे, ही अनएज्युकेटेड आहे खूपच, म्हणून ती अशी सोनं घालते आणि मिरवते, असं काहीही लोकांना वाटतं, जेव्हा की माझं ते बन म्हणणंच नाही आहे. I just feel की माझी आजी घालायची, so I like to wear चांगल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींमध्ये सोनं असेल तर घालावं म्हणून मी घालते, पण ते तसं हल्ली चालत नाही. तर माझ्या मी त्या छोट्या मैत्रिणीला नियम विचारले तर तिने काय काय सांगितले बघा हां. ती म्हणली जी नववधू घालते ना तो जनरली <laughs> ओके ग्रेट. तुम्ही जे भरभरून प्रेम माझ्यावर करताय ना, मला खूप गंमत वाटते की असं कसं होतं आहे की लोक एवढं प्रेम करतायत, पण ठीक आहे, परमेश्वराची इच्छा. तर चांगली गोष्ट आहे, म्हणजे मलाही छान वाटतंय. तर मी तुम्हाला माहिती असेल कदाचित, कारण तुम्ही लहान वयाच्या आहात, पण मला हे खरंच माहिती नव्हतं. मला तर डेटिंग म्हणजे काय कळायचं नाही, लिव्हिंग इन रिलेशनशिप म्हणजे काय कळायचं नाही. मग मी या यंग लोकांना विचारायचं काय लिव्हिंग इन काय असतं बाबा, मला खरंच नाही कळत. आणि ते सांगायला लाजायचे थोडेसे, पण मला ते सगळं भयानक वाटायचं. हे खरी गोष्ट आहे. एनिवेज, जे तरुण मुलं हे व्हिडिओ बघतायत तर मला वाटतं की लिव्हिंग इन वगैरे हे सगळे वेस्टर्न गोष्टी आहेत आणि त्या खरंच घ्यायला पाहिजेत का? अध्यात्माचे धडे जर आपण घेतले ना लहानपणापासून तर हे सगळं घ्यावं असं वाटत नाही हो. एका मिनिटात तुम्ही समजू शकता की हा आपला लाईफ पार्टनर आहे का नाही, खरं खरं कळू शकतं. किंवा एक दोन चार मीटिंग्समध्ये बोलल्यावर सुद्धा कळतं. जर बाकीचं आपण सगळं फिल्टर करून ऑलरेडी स्वतःशी डायलॉग करून ठरवलं असेल की मला हे हवं आहे. पण हल्लीची मुलं मुली लिव्हिंगमध्ये जातात तर मला कळत नाही. मग मी तरुण मुलांना विचारते, काय रे लिव्हिंग इन म्हणजे काय असतं? <laughs> काय काय यंग यंग लोकं माझ्या मैत्रिणी आहेत, मग ते मला हळूच सांगतात की हां लिव्हिंग. मग मी म्हणते तुम्ही काय काय करता एक्झॅक्टली लिव्हिंग इनमध्ये? तर मग ते म्हणतात नाही नवरा बायकोसारखंच राहायचं, पण नवरा बायको नसतो, त्यामुळे there is no legal binding. मी म्हणते बापरे. मग कोणी कोणी म्हणणार नाही नाही जशी मैत्री होईल ना तसं ते असतं. म्हणजे कधी कधी आम्ही नुसतं राहतो पण असं काही म्हणजे नसतं वेगळं स्पेशल काही नसतं. असं काय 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 सांगतात आणि मला ते काही झेपत नाही. कारण पुन्हा तोच प्रॉब्लेम की मी आजीबरोबर राहिली आहे, आत्या काका मावशी यांच्याबरोबर राहिली आहे आणि मला असं वाटतं की शरीर हे एक आत्म्याचं टेम्पल आहे, तर तिथे का बरं असं सगळं यांनी यावं त्यांनी यावं राहावं असं का करावं असं मला वाटतं. पण हल्लीचे नॉर्म्स वेगळे आहेत, कारण आपण गेलो आहे इंग्लिश मिडियमला. इंग्लिश मिडियमला जाऊन आपण इंग्लिश सिरियल बघितले आहेत, आपले आदर्श आहेत इंग्लिश आणि अंग्रेज आलेली लोकं आणि अमेरिकन संस्कृती, त्यामुळे आपल्याला सगळं वाटतं. पण मला हे झेपत नाही बाबा. मला असं वाटतं छानपैकी योग्य वय झालं की छान नवरा बघावा आणि आयुष्यभर एकाच माणसाबरोबर राहावं असं मला वाटतं. पण हल्ली बऱ्याच मुली असं दोन तीन चार मित्र करतात, मग ब्रेकअप करतात. पण ह्याच्यातनं लॉस मुलींचा होतो हे लक्षात ठेवा. सर्वात जास्त लॉस मुलींचा होतो, कारण त्याच्या लिव्हिंग इनमध्ये जातात, त्यामुळे त्यांचं एक मानसिक हे वाटतं की आपल्या आपण लिव्हिंग इनमध्ये गेलो. मुलींना जास्त वाटू शकतं. पण हल्ली काय माहीत नाही, म्हणजे मुलींचे पण माइंडसेट असा असेल की आमच्या वेळेला असं होतं आपण राखावं आणि दुसऱ्याला क्रेडिट द्यावं. आता वेगळं आहे सगळं, इक्वलचा जमाना आहे, तर त्या मुलींनाही वाटतं की आम्ही इक्वल आहोत म्हणून आम्ही सगळं मुलांसारखंच केलं पाहिजे. सो तो एक वेगळाच विषय आहे, म्हणजे मला तर तो कळतच नाही. लिव्हिंग इन, नंतर ते बेकअप ब्रेकअप हुकअप काय काय जे टर्म्स आहेत ना ते मला झेपतच नाही, कारण मला ते सगळं माझ्या कल्चरच्या पलीकडचं आहे. पण हरकत नाही, म्हणजे मी तुम्ही काय करताय याच्यावरती काही मला हे नाही आहे, इश्यू नाही आहे. फक्त मला वाटतं की बऱ्याच वेळा नुकसान, मुलींनी हा विचार केला पाहिजे की आपल्याला नुकसान होऊ शकतं, तर ते आपण शांतपणे स्वतःचं स्वतःशी डायलॉग करून एक्झॅक्टली आपल्याला काय पाहिजे ना तिकडेच फोकस करून तेच मिळवलं तर नुकसान मुलींचं कमी होऊ शकेल. एनिवे, सो तो एक वेगळा मुद्दा, तुम्हाला त्याच्यावरती बोलायचं हवं असेल तर आपण बोलू शकतो कधीतरी. आणि त्या सर्व गोष्टींमध्ये अध्यात्माचा खूप फायदा होतो, पण ते तुम्ही म्हणलात तर बोलू. पण आज मला नव मी त्या छोट्या मैत्रिणीला विचारलं, काय गं म्हणलं नवीन नियम काय आहेत, तर ती म्हणली जी लग्नाची मुलगी असते ना ती लाल कपडे घालते, बाकी लोकांनी लाल रंग घालायचा नसतो. म्हणलं बरं, म्हणजे बहुतेक ती लाल आणि गुलाबी घालणार, म्हणजे आपण त्या साड्या नेसायच्याच नाहीत, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे जे घरचे जवळचे लोकं आहेत त्यांनी ज्या साड्या घातल्यात त्याच्यापेक्षा थोड्या हलक्या साड्या आपण नेसायच्या. आता हे सगळं कसं कळणार ना आपल्याला, म्हणजे ज्यांच्या लग्नाला आपण जातोय तर आपल्याला कसं कळणार की ते काय घालणार आहेत, कुठल्या रंगाचं ती नवरी मुलगी कुठली साडी नेसणार आहे वगैरे. पण हा रूल आहे. नंतर ती माझी छोटी मैत्रीण म्हणली की तुम्ही जर मेहंदी लावलीत तर तुम्ही बाहेरच्या लोकांनी फक्त एवढी एवढीच मेहंदी लावायची असते, इतकीच, आणि मागे वगैरे अशी नसते लावायची, तुम्ही फक्त आतनं लावायची. आणि जिचं लग्न आहे ती मात्र इथपर्यंत लावणार, बाकीच्या कोणी आपली हौस नाही करायची त्यांच्या लग्नात. हा पण एक म्हणजे म्हणजे हा एक मूव्हीचा भाग आहे बाय the way, की असं बाकीचे जे पार्ट पार्टनर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांनी हे असं करायचं. नंतर त्यांनी नॉर्मल तिथल्या आजूबाजूच्या लग्नातल्या तिच्यापेक्षा जास्त आउटशाईन नाही व्हायचं. That is the principle. लिडरशिपचं एक ते प्रिन्सिपल आहे, नेव्हर आउटशाईन your boss. तसं त्या नवरी मुलीच्या किंवा नवरी मुलीच्या जवळचे जे लोक आहेत त्यांच्यापेक्षा जास्त शायनिंग तिकडे जाऊन नाही करायचं. म्हणजे तुम्ही शांत बसून राहायचं, कुठे इकडे तिकडे जास्त नातेवाईकांशी बोलायला जायचं नाही किंवा जास्त हा हा हू करायचं नाही. तुम्ही तो एक मूव्ही जो चाललाय तो बघत राहायचा. पूर्वीच्या काळी कसं होतं ना, लग्नाला जायचो आणि मस्त हे बघत राहायचो आपण, नातेवाईकांशी बोला, गप्पा मारा. पण आता त्या पण गॅप्स झालेल्या आहेत. तर हा दुसरा नियम आहे की मेहंदी कमी काढायची, नवऱ्या मुलीचा रंग जो असेल कपड्यांचा, म्हणजे शक्यतो लाल किंवा गुलाबी, तो घालायचा नाही आणि जरा हलके कपडे घालून जायचं, दागिने घालायचे, जास्त घालायचे नाही आणि जास्त काही खूप मजा करायची नाही, जायचं, बघायचं आणि यायचं. तर हे सगळं मला खरं म्हणजे जमत नाही, झेपत नाही. मला वाटतं सगळ्यांनी मजा करावी आणि सगळ्यांनी ते एन्जॉय करावं. तर आता सगळी लोकं अशी नाही आहेत. मला असं वाटतं जे स्वतःबद्दल कम्फर्टेबल आहेत ते असं करत नाहीत. म्हणजे मी काही अशी पण लग्न आणि म्हणजे अटेंड केले आहेत की जिथे सगळेच जण मजा करत आहेत, तर मग तिथे कोणी एकमेकांकडे बघतच नाही. म्हणजे सगळेजण आपापली मजा करतात आणि मग तो एक मेमोरेबल इव्हेंट घेऊन घरी येतात. पण काही ठिकाणी असे रूल आहेत तर ते आपणच बघितलं पाहिजे की कोणाच्या घरी कुठला रूल आहे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. नाही तर मग रिलेशनशिप तुटायला वेळ लागणार नाही. कारण हल्ली आईवडील, मुलगी, मुलगा यांचं ते खूप म महत्त्व झालं आहे की तुम्ही किती आमच्यावरती फोकस करताय लग्नात का दुसऱ्या स्वतःवरच करताय, आणि किती तुम्ही आम्हाला जास्त म्हणजे नटून थटून त्रास देताय.
असं तुमच्या बाबतीत कधी घडतंय का? घडत असेल तर मला सांगा. तुम्हाला असे कधी अनुभव आलेत का? पण ती छोटी मुलगी मला सांगत होती की तिच्या मैत्रिणीचं लग्न होतं आणि तिने ठरवलं आहे की ती बऱ्यापैकी साधं घालून जाणार आहे त्या नवऱ्या मुलीपेक्षा. ती मेहंदी तर नाहीच तिने लावली माझ्या मते, पण तिने हेही सांगितलं की ती जी नवरी मुलगी असते तिला जेव्हा नटवत असतात त्या रूममध्ये दुसऱ्या नातेवाईकांनी येऊ नये म्हणून त्या नवऱ्या मुलीच्या मैत्रिणी असतात, त्यातली एक मैत्रीण जी गोड बोलून सगळ्यांना तिकडे दूर ठेवू शकते, असं दूर ठेवणारी एक मैत्रीण असते, तिचा हा रोल असतो. एका मैत्रिणीचा रोल असतो की ती त्या नवऱ्या मुलीबरोबर राहील, पण तिच्यापेक्षा ती खूपच टिमिड असेल, म्हणजे काय की ती आउटशाईन नाही करणार हिच्यापेक्षा. तसे बरेच डायनॅमिक्स लग्नामध्ये व्हायला लागले, जे पूर्वी एक निखळ एकमेकांना भेटण्याचं साधन होतं, पण आता मनं व्हायला लागली आहेत दूर, पैसा व्हायला लागला आहे जास्त, आणि आपल्यालाही वाटतं की आपण हिंदी सिनेमातले हिरो किंवा हिरोईन. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की मी परी आहे आणि प्रत्येकजण आपल्या आईवडिलांची लाडकी राणी आणि लाडका राजा आहेत, प्रिन्स आहेत, त्यामुळे ते असंच होणार, त्याला काही इलाज नाही. आया पण आया वडील असे पण आपल्याला हे करू शकतात, म्हणजे त्यांनाही वाटतं की नाही नाही माझा एकुलता एक मूल आहे तर त्याचं ते असंच सगळं लाडात झालं पाहिजे. तर असं आता होत राहणार. पण हे नवे नियम तुम्हाला माहिती आहेत का नाही? कारण मला माहीत नव्हते, तर मला या माझ्या छोट्या मैत्रिणींनी सांगितलेत आणि तेव्हापासून तर मी ना लग्नाचा धसकाच घेतला आहे की आपण खरंच तित कमी जातोय का नाही, म्हणजे इतरांपेक्षा कमी करून जातोय की नाही. पण आता मला जिथे जायचं आहे उद्या तिथे काही असे नियम नाही आहेत, त्यामुळे मी नटून थटून जाणार आहे. सो असंच भेटूया पुढच्या गप्पांमध्ये आणि वि नवीन विषय घेऊन. पण आजचा जो विषय आहे त्याचे कधी तुम्हाला काटे टोचलेत का ते मला सांगा.